2700 रुपये गेलेला आहे. बघूयात वाढतोय का?
27, 27, 27.5, 28, 2800 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज वार आहे बुधवार, दिनांक 26 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, आज भारतीय संविधान दिन होता, त्यामुळे लिलाव जे आहे ते उशिरा सुरुवात झालेले आहेत. मित्रांनो, जाणून घेऊयात आपण आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का. मित्रांनो, आपल्याला नवीन लाल कांद्याचा लिलाव बघायचा आहे आणि त्यानंतर चाळीतल्या कांद्यासुद्धा लिलाव बघायचा आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे ते आपल्याला समजून घेण्यासाठी लिलाव जे आहे ते शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. पण मित्रांनो, सुरुवातीला आपण नवीन लाल कांद्याचा लिलाव बघणार आहोत आणि चाळीतला सुद्धा कांदा लिलाव बघणार आहोत. कोणता कांदा आहे ते आपण सुरुवातीला बघूयात आणि क्वालिटी कशी आहे, हायेस्ट मार्केट काय गेलं आणि सरासरी मार्केट काय गेलं ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लाल नवीन कांद्याचा लिलाव आणखी सुरू व्हायचा आहे. बघूयात, लाल नवीन कांदा आहे मुसळे यांच्याकडे.
2000, 2000, 2000.
2000 रुपये गेलेला आहे. कांदा साईज लहानच आहे, मीडियम आहे, जास्त मोठा नाही.
2000, 2000, 2000, 2000 पक्का शरगले.
2000 रुपयाने गेलेला आहे. गोल्टा साईज कांदा म्हटलं तरी चालेल.
9.5, 9.5, 1000,
1000 रुपये लहान गोल्टी चालू आहे.
11, 11.15, 11.30, 12, 1200, 12 झेंडे.
1200 रुपये चालू आहे.
1200, 12, 12, 12, 12.
1200 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. बघूयात, हा चिंगळी साईज कांदा आहे.
500, 500, 500, 5, 5, 5, 500 झेंडे. 500, 5, 5.25, 5.25, 5.5, 600, 600, 6.25, 6.5, 7.5, 7.5 झेंडे. 650, 650 झेंडे. 650 जाऊ दे का रे? हा, 650, 600.
650 रुपयाने लहान चिंगडी साईज कांदा आहे, एकदम लहान कांदा आहे. तर मित्रांनो, 650 रुपयाने गेलेला आहे. बघूया, तिथं पुढे आहे एक साईजचा कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूया. आणि वक्कली मोठा आहे.
1050, 11, 11.5.
44 गोणीचा वक्कल आहे बरं का.
13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13 आणि 1300, 1300, 1300, 13 जाने गया, 13.25, 13.5, 14, हा 14, 14.
मित्रांनो, 44 गोणीचा वक्कल आहे, 1425 रुपये चालू आहे.
15.5, 15, सव्वा, साडे 16.5, 17, 17, 17, 17, 1700, 17.5,
15.5.
1750, 1800 रुपयेवरती गेला आहे. कांदा साईज कमीच आहे, पण कांदा जो आहे तो पंचगंगाचा कांदा आहे हा आणि पंचगंगा एक्सपोर्टचा कांदा आहे.
18.25.
18.25, 1850वरती गेला आहे.
अरे 2000 धंदा बनाय, 2000, 2000, 2000. हा दो, अरे एवढं घातलं तू, एखाद्या एवढं घातलं.
2000 रुपये चालू आहे. बघूयात वाढतोय का.
2000, 2000. अरे फारे, अरे माल है, गरवा माल है.
मित्रांनो, कांदा साईज मिडियमच आहे.
जान दे.
पंचगंगाचा कांदा आहे आणि लागवडीसाठी, बियाण्यासाठी कांदा हा घेतला जातोय.
जान दे.
2000 रुपयाने जात आहे. बघू वाढतोय का.
2000.
लहान चिंगळी कांदा चालू आहे, 800 रुपये आहे.
ध्यान दे, 800. ध्यान दे, 800. ध्यान दे, 800.
मित्रांनो, बघूयात, लाल कांदा दिसतोय. सुरुवातीला लहान चिंगळी कांदा लिलाव चालू आहे. 100 रुपयाने गेला आहे. लहान गोल्टी साईज 800 रुपयाने गेला आहे. बघूयात हा पण.
250, 300, 350, 350, 350, 350, 800, 900.
350 रुपये डागील लहान गोल्टी गेलेली आहे. बघूयात, हा पण गोल्टी साईज कांदा दिसतोय. 1400 रुपयाने गेलेला आहे.
2100, 2200, 2300 रुपये, 24, 25, 26, 25, 26, 27.5, 2700.
2700 रुपये गेलेला आहे. बघूयात वाढतोय का.
27, 27, 27.5, 27, 2800 रुपये.
2800 रुपये.
3000 रुपये.
3000 रुपये गेला आहे. मित्रांनो, कांदा कसा आहे काय आपण बघूयात.
28.5,
2850वरती गेला आहे. 3000 रुपयेवरती गेला तर पुन्हा रिटर्न आलेला आहे. बघूयात, 2850 रुपयाने गेलेला आहे.
15, 1600, 1700, 1800, 2000, 2000, 2100, 2200, 22, 22.
मित्रांनो, गोल्टा साईज कांदा दिसतोय, जास्त मोठा नाही. 2300 रुपयाने गेलेला आहे. जवळून कांदा दाखवतो बरं का. आणखीन लिलाव बघूयात. दोन चार वक्कल आहेत, जास्त नाहीत. त्यानंतर आपण पूर्ण कांदा जवळून जाऊन दाखवूयात. लहान कांदा आहे, 950 रुपये चालू आहे. मित्रांनो, लहान चिंगळी कांदा आहे,
5.25, 5.25.
525 रुपये चालू आहे.
5.5.
500 रुपये चालू आहे. 500 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, आणखीन दोन तीन वकल आहेत लाल नवीन कांद्याचे मोठे, बघूयात काय रेट जातात.
साडेचार देखो, साडेचार, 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 450, साडेचार.
आणि जो 2850 कांदा गेला ते आपण जवळ जाऊन दाखवूयात काय रेट जातो.
500, 500, 500 रुपये.
हे पण लहान चिंगडी कांदाच आहे, 500 रुपये चालू आहे.
500, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 525, वो मालेला 525 रुपये.
525 रुपयाने गेलेला आहे. लहान चिंगडी कांदा आहे. बघूयात, हा एक गरवे कांदे वकल आहे आणि त्यानंतर नवीन लाल कांदा आहे इकडं आणखीन, त्याचा आपण लिलाव बघूयात.
400, 400 रुपये.
ओके शेतकरी मित्रांनो, हा 2800 रुपयाने गेलेला आहे कांदा, 2850 रुपये. कांदा साईज लहानच आहे, पण हा कांदा जो आहे तो येलोराचा दिसतोय आणि कांदा लागवडीसाठी, बियाण्यासाठी हा घेतलेला आहे, त्यामुळे याला चांगला उच्चांकी दर मिळाला दिसतो बरं का. आणि मित्रांनो, जाऊयात आपण आता आणखीन लाल नवीन कांद्याचा लिलाव बघूयात. मित्रांनो, आहे आणखीन लाल नवीन कांदा, बघूयात. 1000 रुपये गेला आहे. लहान
600, 600 रुपये जाते का?
कांदा आहे.
600, 600 रुपये.
600 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, आणखीन मोठा कांदा दिसतो, एक लॉट आहे पुढे.
1300.
गोल्टी चालू आहे. 1500 रुपयाने गोल्टी गेलेला आहे.
1200, 1200 रुपये, 1000, 1500, 15.5, 16, 17, 2000, 2000 रुपये, 2000 रुपये.
2000 रुपयाने गेलेला आहे. कांदा साईज चांगली आहे. आणि मित्रांनो, जे जास्त रेटने जात आहेत कांदे, ते लागवडीसाठी घेत आहेत, बियाणे तयार करण्यासाठी कंपन्या, शेतकरी भरपूर लाल नवीन कांदा सध्या, जो कांदा क्वालिटी आहे असा कांदा सध्या घेत असताना पाहायला मिळत आहेत.